महाराष्ट्राच्या राजकारणात बरेच वेळा ढवळाढवळ झाली आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात बरेच नेत्यांनी पक्ष बदलले आहे. अशाच नेत्यांबद्दल आपण आज बघणार आहोत. किती नेत्यांनी कोणकोणत्या पक्षामध्ये प्रवेश केला आणि कोणत्या कारणामुळे त्यांनी पक्ष सोडला, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. महाराष्ट्रातील सर्वात जास्त पक्ष बदललेले नेते कोणते आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. महाराष्ट्रातील सर्वाधिक पक्ष बदललेले नेते म्हणजे सुरुवातीला सर्वांच्या डोळ्यासमोर नेता येतो तो म्हणजे नारायण राणे. हे आहेत त्यांची राजकीय वाटचाल. अतिशय गतिशील आणि वेळोवेळी बदलत राहिलेली त्यांची ही वाटचाल. शिवसेनेमध्ये त्यांच्या राजकारणाची सुरुवात झाली. नंतर दोन हजार पाचमध्ये शिवसेनेतून बाहेर पडून काँग्रेसमध्ये प्रवेश केला. दोन हजार सतरामध्ये काँग्रेस देखील सोडलं आणि त्यांची महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष ही नवीन पार्टी स्थापन केली. अखेर दोन हजार एकोणीसमध्ये ही पार्टी बंद केली आणि थेट भारतीय जनता पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केला. दरम्यान त्यांची तब्बल चार भिन्न राजकीय धोरणांमधून वाटचाल केली. सुरुवातीला त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला, त्यानंतर काँग्रेसमध्ये गेले, त्यानंतर महाराष्ट्र स्वाभिमान पक्षामध्ये गेले, त्याचबरोबर त्यानंतर बी जे पीमध्ये प्रवेश केला. त्यामुळे त्यांच्या पक्ष बदललेले या यादीत सर्वाधिक स्थान आहे. त्याचबरोबर त्यांनी नारायण राणे यांची राजकीय वाटचाल बरीच मोठी आहे. शिवसेनेमध्ये त्यांनी एकोणीसशे ऐंशी ते दोन हजार पाचपर्यंत काम केलं. सुरुवात शिवसेनेतूनच केली. बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली वाढले. मुख्यमंत्रीपद मिळाले. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये काही काळांसाठी त्यांना मुख्यमंत्रीपदसुद्धा मिळाले. त्यांचा पक्ष बदलायचं कारण म्हणजे उद्धव ठाकरे यांच्याशी मतभेद वाढले, नेतृत्वावर नाराजी होती, त्यामुळे पक्षातून निलंबित करण्यात आलं. त्याचबरोबर त्यांनी दोन हजार पाच ते दोन हजार सतरापर्यंत काँग्रेसमध्ये काम केलं. सोनिया गांधीच्या नेतृत्वाखाली काँग्रेसमध्ये सुद्धा त्यांनी प्रवेश केला. मंत्रिपद मिळालं. त्यांनी देखील काँग्रेस सोडलं. त्या काँग्रेस सोडायचं कारण म्हणजे मुख्यमंत्रीपदाच्या आशा होत्या पण मिळालं नाही. पक्षात दुय्यम वागणूक मिळत होती, त्यामुळे त्यांनी नाराजी व्यक्त केली आणि पक्ष सोडला. त्याचबरोबर दोन हजार सतरा ते दोन हजार एकोणीसपर्यंत महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष त्यांनी स्थापन केला. स्वतः त्यांचा पक्ष स्थापन केला. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसवर टीका केली. त्यांचं कारणसुद्धा काँग्रेसने मुख्यमंत्री किंवा वरिष्ठ स्थान न दिल्यामुळे त्यांनी स्वतंत्र अस्तित्व तयार केलं. त्यानंतरच दोन हजार एकोणीस वर्तमानमध्ये त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. केंद्रात मंत्रिपद मिळालं, परंतु मोदी शहा यांचं नेतृत्व व भाजपची वाढती ताकद लक्षात घेऊन पक्षात त्यांनी प्रवेश केला. त्याचबरोबर त्यांनी पक्ष बदलायचे बरेचसे असे कारण सांगितले. त्यानंतर नंबर येतो तो म्हणजे छगन भुजबळ यांचा. छगन भुजबळ यांनी देखील शिवसेनेमध्ये एकोणीसशे एक्क्याण्णवपर्यंत काम केलं. त्यानंतर त्यांनी लगेच काँग्रेसमध्ये म्हणजेच एन सी पीमध्ये पक्षप्रवेश केला. त्याचबरोबर छगन भुजबळ यांनी पक्षप्रवेश करत त्यांनीसुद्धा काँग्रेस पक्ष स्वीकारला. त्यानंतर नंबर येतो तो म्हणजे हर्षवर्धन पाटील. पहिले स्वतंत्र लढले, त्यानंतर काँग्रेसमध्ये प्रवेश केला, त्यानंतर दोन हजार चौदामध्ये बी जे पी, त्यानंतर दोन हजार चोवीसमध्ये पुन्हा एन सी पीमध्ये चार परिवर्तन करून त्यांनीसुद्धा पक्ष बदलत गेले. त्यानंतर नंबर येतो ते म्हणजे सुरेश जैन. त्यांनी काँग्रेस सोडून एन सी पीमध्ये प्रवेश केला, त्यानंतर लगेच शिवसेनेमध्ये प्रवेश केला.
आता हे नेते खूप टॉपचे झाले. त्यानंतर आपण बघूयात नारायण राणे यांची डबल पक्षप्रवेश करताना कारण काय दिले आहे ते देखील बघूयात. नारायण राणे यांचा प्रवास शिवसेनेमधून चालू झाला. त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यानंतर महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष त्यांनी स्वतः स्थापन केला. तो पक्ष सोडून देखील भाजपमध्ये त्यांनी प्रवेश केला. शिवसेना सोडायचं कारण त्यांनी सांगितलं, उद्धव ठाकरे यांच्याशी मतभेद, मुख्यमंत्रीपदाची अपेक्षा, सत्ता मिळवण्यासाठी त्यांनी हा पक्ष सोडला. त्यानंतर येतो ते म्हणजे छगन भुजबळ. त्यांचा पक्षप्रवास शिवसेनेमधून चालू झाला. त्यांनी देखील शिवसेनेतून काँग्रेससोबत गेले. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेससोबत गेले. त्यांनी देखील कारण दिलं, बाळासाहेब ठाकरे यांच्याशी वाद, शरद पवार यांच्यावर विश्वास, म्हणूनच त्यांनी पक्ष सोडला असं देखील ते म्हणाले. हर्षवर्धन पाटलांनी देखील तेच केलं. त्यांचा पक्षप्रवास काँग्रेसमधून सुरू झाला. त्यानंतर त्यांनी बी जे पीमध्ये प्रवेश केला. त्यानंतर त्यांनी डबल राष्ट्रवादी काँग्रेस दोन हजार चोवीसमध्ये परतले. त्याचबरोबर त्यांनी कारण दिलं आहे, काँग्रेसमध्ये डावलेलं गेलं, निवडणुकीसाठी अनुकूल पक्ष निवडला. त्याचबरोबर आहे राधाकिशन विखे पाटील. त्यांचा पक्षप्रवास काँग्रेसमधून चालू झाला आणि भाजपमध्ये त्यांनी दोन हजार एकोणीसमध्ये प्रवेश केला. त्यांनी देखील कारण दिलं, मुलगा सुरज विखे पाटील भाजपकडून उमेदवार झाला, त्यामुळे काँग्रेसशी मतभेद झाले असं त्यांनी कारण दिलं. त्यानंतर येतात आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. त्यांचा पक्षप्रवास शिवसेनेमधून उद्धव ठाकरे गटातून चालू झाला. भाजपशी युती करून स्वतंत्र गट स्थापन केला. दोन हजार बावीसमध्ये त्यांना हा गट स्थापन केला. त्यांनी देखील कारण दिलं, उद्धव ठाकरे यांची भूमिका न मान्य हिंदुत्वाचा मुद्दा आहे म्हणून मी त्यांच्यासोबत राहू शकत नाही. त्याचबरोबर असतं आपल्या महाराष्ट्राचे डबल उपमुख्यमंत्री म्हणजेच अजित पवार. त्यांचा पक्षप्रवास राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार विरुद्ध भाजपशी गुप्त युती करून दोन हजार एकोणावीस ते दोन हजार तेवीसपर्यंत त्यांनी हे चालू केलं. त्याचबरोबर त्यांनी कारणसुद्धा दिलं, सत्ता हस्तगत करणे, पक्षावर अधिक नियंत्रण ठेवणे, यामुळे मी माझा पक्ष सोडून मी भाजपसोबत गुप्त युती केली असं ते म्हणाले. त्याचबरोबर आहे भुजबळ कुटुंबातील इतर सदस्य. काही सदस्यांनी शिवसेना, काँग्रेस आणि एन सी पीमध्ये वेळोवेळी बदल केले, त्यामुळे त्यांनी भुजबळ त्यांच्यासोबत राहिले. त्यानंतर येतात संजय निरुपम. त्यांचा पक्षप्रवास शिवसेनेतून चालू झाला आणि त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यांनी देखील कारण दिलं, महाराष्ट्रात हिंदुत्वाच्या पुढं जाऊन राष्ट्रीय राजकारणात प्रवेश करायचा होता, त्यामुळे मी काँग्रेसमध्ये प्रवेश केला असं त्यांनी सांगितलं. त्याचबरोबर महाराष्ट्रात पक्षांतरांची प्रमुख कारणं आहेत सत्ता मिळवणे, पदांची अपेक्षा, नेतृत्वांशी मतभेद, स्थानिक राजकारणातील बदलती समीकरणामुळे अशा नेत्यांनी दुसऱ्या पक्षामध्ये प्रवेश केला. पण तुम्हाला कितपत योग्य वाटतं, अशा नेत्यांनी गद्दारी केली की खरंच पक्षप्रवेश करून सत्तेसाठी त्यांनी पक्षप्रवेश केला किंवा त्यांना त्यांच्या गावामध्ये म्हणा, तुम त्यांच्या शहरामध्ये म्हणा लीडर व्हायचं असेल त्यामुळे त्यांनी पक्षप्रवेश केला का गद्दारी केली, हे देखील तुम्ही कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. हा व्हिडिओ बऱ्याचशा लोकांना माहीत नाही, बरेच लोकांना माहीत नाही की कोण कोण किती वेळा पक्ष बदलला आणि कोणत्या नेत्यांनी गद्दारी केली, कोणत्या नेत्यांनी चांगले काम केले. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवर जर कधी कोणी नवीन असाल तर चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक केल्याशिवाय कोणीही जाऊ नका.